शेळी चारा खात नसेल तर काय करावे? नमस्कार शेळी पालक मित्रांनो, मी बळीराजा या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, शेळी पालन सुरू करणे खूप सोपं आहे, पण मित्रांनो शेळी पालन चालवणे खूप अवघड आहे. शेळी पालनातले बारकावे समजणे खूप महत्त्वाचे आहे. शेळी पालन चालू केल्यानंतर तीन ते चार वर्षात आपल्याला सर्व बारकावे समजून जातील. पण शेळी पालन चालू केलेल्या पालकांपैकी नव्वद ते पंच्याण्णव टक्के शेळी पालक पहिल्या दीड वर्षातच हा व्यवसाय बंद करतात. मित्रांनो, व्यवसाय बंद करण्याचे अनेक कारणे आहेत, आपण त्या विषयावर नंतर कधी बोलू. शेळी पालनात अनेक अडचणी येतात, जसे शेळी गाभडणे. शेळी गाभडू नये या विषयावर व्हिडिओ आम्ही बनवला आहे, त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तो व्हिडिओ आपण पाहू शकता. दुसरी अडचण आहे शेळीची वाढ होत नाही, म्हणजे बोकडाची वजनवाढ होत नाही. आपल्याला व्यवसायातला मुख्य उद्देश हा बोकडाची वजनवाढ हाच आहे, कारण बोकडे वाढली तरच नफा वाढेल. आणि तिसरी गोष्ट म्हणजे कधी कधी शेळ्या बोकडे चारा खात नाहीत, एकाच जागी उभे राहतात. ही अडचण प्रत्येक शेळी पालकाला अनुभवास भेटते. अशा वेळेस काय करावे हे कळत नाही, आपल्याला काही शेळीविषयी समजत नाही. आपण लगेच डॉक्टरांना बोलवता, डॉक्टर येतो, इंजेक्शन देतो व आपल्याकडून जास्त पैसे घेतो. अशा वेळेस आपला खर्च होऊ नये मित्रांनो. आणि आपला आजचा हाच विषय आहे, शेळी बोकड चारा खात नसेल तर काय करावे. या अडचणीवर एक औषध आहे, ते पूर्णपणे गावठी आहे. हे औषध दिल्यास शेळी पाच मिनिटाच्या आत चारा खाईल. असे उपाय कोणी कोणाला सहसा सांगत नाही. या कारणाने हा व्हिडिओ आपण सविस्तरपणे शेवटपर्यंत पहा, तसेच महत्त्वाच्या गोष्टी नोंद करून ठेवा. व्हिडिओ सुरू करण्याआधी आपण आमच्या मी बळीराजा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे येणारे सर्व व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. चला तर हे औषध चाटण कसं तयार करावं हे पाहू. आता या चाटण तयार करण्यासाठी आपल्याला कोणत्या कोणत्या गोष्टीची आवश्यकता भासणार आहे ते पाहू. आपण दोन उपाय पाहणार आहोत. त्यातील पहिला उपाय, पहिला पहिली गोष्ट लागणार आहे आपल्याला धना पावडर, दुसरी गोष्ट आहे काळं मीठ आणि तिसरी गोष्ट आहे कोथिंबीर. आता आपण याचे प्रमाण पाहू. धना पावडर आपल्याला एक चमचा घेणे आहे, काळं मीठ एक चमचा व कोथिंबीरीच्या तीन ते चार काड्या. आता आपण या लागणाऱ्या गोष्टीचे प्रमाण पाहिले. आता आपण चाटण तयार करण्याची कृती पाहू. धना पावडर, काळं मीठ आणि कोथिंबीर हे चांगलं एकत्र करायचं. हे पेय अर्धा कप तयार होईल एवढं तयार करावं. आपली शेळी गाभण असू द्या किंवा खाटी असू द्या, शेळी खात शेळी कोणतीही असू द्या, शेळी जर चारा खात नाही म्हटलं की हे औषध आपण द्यावे. करड्यांना बोकडांनाही हे औषध द्यावे.
आता हा झाला उपाय नंबर एक. आता यानंतर आपल्याला लगेच दुसरा उपाय करायचा आहे. तो उपाय कसा करायचा हे लगेच. उपाय नंबर दोनसाठी आपल्याला कोणत्या गोष्टी लागतात हे पाहू. यासाठी आपल्याला हळद, मीठ, गूळ आणि मोहरी तेल लागणार आहे. परत सांगतो, हळद, मीठ, गूळ आणि मोहरी तेल. आता आपण याचे प्रमाण आणि कृती पाहू. थोडीशी हळद घेणे, त्यात मीठ टाकणे आणि थोडा गूळ त्यात टाकायचा. हे सर्व एकत्र करून घ्यायचं. त्यात थोडं मोहरीचं तेल टाकायचं आणि हे सर्व शेळीच्या जबड्याला आतमधून लावायचं, जेणेकरून ते शेळीच्या पोटात लवकर जाईल, ते गेलं पाहिजे. शेळीची डायजेस्टिव्ह सिस्टीम ॲक्टिव्ह करण्यासाठी हे उपयोगी आहे. हा प्रयोग करण्यासाठी आपल्याला एकही रुपये खर्च नाही. या औषधासाठी लागणाऱ्या सर्व गोष्टी आपल्याकडे उपलब्ध असतात, त्या आपल्या घरीच उपलब्ध असतात. या कारणाने आपण कंटाळा न करता हे औषध तयार करून शेळीला द्यावे. या व्हिडिओच्या आधी मी एक व्हिडिओ बनवला होता. आपली शेळी जर सारखी आजारी पडत असेल तर आपण ते औषध द्यावे. ते औषध दिल्यास आपली शेळी कधीही आजारी पडणार नाही. मित्रांनो, हे गावठी उपाय खूप कारगर आहेत. फक्त आपल्याला यामध्ये सातत्य ठेवणे गरजेचे आहे. आपण रासायनिक औषधांपेक्षा अशा प्रकारचे गावठी औषधावर जोर द्यावा. याचा फरक थोडा उशिरा पडतो पण कायम पडतो. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. तसेच आपल्याला अजून कोणत्या विषयावर व्हिडिओ पाहायला आवडतील हेही आम्हाला सांगा. आम्ही त्या विषयावर लवकरात लवकर व्हिडिओ घेऊन येऊ. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.